एक गंधमार्दन पहाड़ी क्षेत्र है, एक गिरिजा बाबा एक संत वहां रहते हैं। उन्होंने सही कहा, हमको एक दिन बातचीत चल रहा था, उन्होंने हमको बताया कि देश के आज जो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी है, नरेंद्र मोदी जी का पूर्व जो जन्म था वो महाराज छत्रपति शिवाजी थे और उसका दूसरा जन्म ये अभी नरेंद्र मोदी है। इसलिए वही इस राष्ट्र को एक विकसित राष्ट्र, दुनिया में सबसे शक्तिशाली राष्ट्र निर्माण के करने की भावना से काम।
नरेंद्र मोदी हे मागच्या जन्मीचे शिवाजी महाराज आहेत असं जाहीर संसदेच्या सभागृहामध्ये रेकॉर्डवर बोलणं कुणालाच राग येत नाही. माझा एकनाथ शिंदे साहेबांना थेट सवाल आहे, कबरीबद्दल तुम्हाला प्रचंड राग आहे, कोरट का पकडू शकत नाहीत, उत्तर द्या. प्रदीप पुरोहित याच्यावर महाराष्ट्र सरकार गुन्हा दाखल करून त्याच्या मुसक्या आवळणार का? शिंदे साहेबांनी उत्तर द्यावं. भाजपचे राज्याचे मंत्री म्हणून किंवा भाजपच्या कळपात असणारे चंगू मंगू मनुवाद्यांसाठी, संघी लोकांसाठी छत्रपती शिवाजी महाराज हे सॉफ्ट टार्गेट आहे का? वारंवार शिवरायांची बदनामी करतात. एकाच जातीचे आणि एकाच पक्षाची लोक शिवरायांना नेहमी अवमानजनक बोलणं, त्यांचं बदनामीकारक इतिहास लिहिणं, शिवरायांविषयी चुकीचे जोक्स तयार करणं, छत्रपतींचा खोटा इतिहास सांगणं, हे याच लोकांकडून का होत आहे? तुम्हाला आम्हाला राज्यातल्या शिवप्रेमींना, जय महाराष्ट्र म्हणणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला, छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला राग का येत नाही? शिवाजी महाराजांचा अवमान केला जातोय उभ्या महाराष्ट्रामध्ये. मग सुधांशु त्रिवेदी पासून, भगतसिंग कोश्यारी पासून, तुमच्या प्रशांत कोरटकर पासून प्रत्येक व्यक्ती आज प्रदीप पुरोहित जो भाजपचा खासदार आहे त्याच्यापर्यंत सगळे शिवरायांचा एकतर चुकीचा इतिहास सांगतात, बदनामीकारक इतिहास मांडतात किंवा आपला नेता थेट शिवाजी महाराज यांच्याशीच तुलना करून त्या उंचीला नेऊन बसवण्याचा प्रयत्न होतोय. संसदेच्या सभागृहामध्ये प्रदीप पुरोहित नावाचा वाचाळवीर जाहीरपणे असं सांगतो की मग मी माझ्या गावामध्ये या या एका साधू बरोबर बसलो होतो आणि त्यांनी मला सांगितलं की मागच्या जन्मी नरेंद्र मोदी हे शिवाजी महाराज होते, या जन्मात त्यांनी मोदींचा जन्म घेतलाय. याचा अर्थ आजचे नरेंद्र मोदी हे मागच्या जन्मीचे शिवाजी महाराज आहेत असं जाहीर संसदेच्या सभागृहामध्ये रेकॉर्डवर बोलणं कुणालाच राग येत नाही. कुठे आहेत ते भाजपचे राज्याचे मंत्री म्हणून किंवा भाजपच्या कळपात असणारे चंगू मंगू, भाजपचे सगळे सत्ताधारी लोक जे औरंग्याच्या कबरीवर किंवा औरंगजेबाच्या कबरीचं कोणी जर समर्थन केलं तर चवताळून उठतायत. पहिल्यांदा छावामधून संभाजीराजांचा खरा इतिहास दाखवलाय असं सांगून धार्मिक द्वेष पसरवण्याचं काम करतायत ती लोक. आता त्यांच्याच पक्षाच्या खासदारांनी शिवाजी महाराजांसोबत नरेंद्र मोदी साहेबांना नेऊन बसवलंय. शिवाजी महाराजच आजचा अवतार म्हणजे नरेंद्र मोदी आहेत असं त्यांचा बोलण्याचा मथित अर्थ आहे. आता का सगळ्यांची तोंड बंद आहेत? नितेश राणे साहेब, तुमचा राग फक्त मुसलमानांवरच दिसतोय. तुमच्या अंतर्गत वाचाळवीरांवर तुम्ही का चकार शब्द काढत नाही? सगळे मुख गिळून का गप्प बसता? माननीय मुख्यमंत्री महोदय, तुम्ही तर चिरडून टाकण्याची भाषा करताय. उपमुख्यमंत्री म्हणतात कबर उद्ध्वस्त केली पाहिजे, औरंग्या या महाराष्ट्रातून देशातून हटवला पाहिजे. मी म्हणतोय आधुनिक औरंगजेब जे आहेत या प्रदीप पुरोहित, प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर, सुधांशु त्रिवेदी जो भाजपचा राष्ट्रीय प्रवक्ता आहे, यादी वाचून दाखवली, सगळे भाजपचे आहेत कोश्यारीपर्यंत. मग मंगल प्रभात लोढापासून चंद्रकांत पाटलांपर्यंत कशा पद्धतीनं आमच्या बहुजन महापुरुषांच्या बदनाम्या करतात. आपले तत्कालीन राज्यपाल कोश्यारी साहेब यांनी कशा पद्धतीची महात्मा फुलेंची बदनामी केली होती, शिवाजी महाराजांची केली होती, आठवतंय का सगळं? राग का येत नाही? आता मुख्यमंत्र्यांनी या प्रश्नाला उत्तर द्यावं. माझा थेट सवाल आहे या चर्चेच्या माध्यमातून. वारंवार छत्रपतींची बदनामी होते, भाजपवाले त्यांच्या वाचाळवीरांना व्यसन घालणार आहेत की नाही? सगळ्या भाजपच्या वाचाळवीरांची किंवा कुठलाही शिवद्रोही असू द्या, कुठल्याही पक्षातला, या सगळ्यांची वैचारिक नसबंदी होणार आहे की नाही?
आता किती दिवस शिवप्रेमींनी सहन करायचं? माझ्यासारख्या संभाजी ब्रिगेडच्या सच्च्या शिवप्रेमींना वारंवार बदनामी सहन होणार नाही, खपवून घेणार नाही. मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय, आमच्या राजांची बदनामी आम्ही सहन करणार नाही. मग फडणवीस साहेब, मुसक्या आवळा सगळ्यांच्या आणि सगळ्यांना कठोर शासन करा. याच मित्रांनो प्रमुख मुद्द्यावर मी चर्चा करणार आहे. सर्वांना सप्रेम जय शिवराय, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय भीम. मी Santosh Shinde. या सार्वजनिक विचारपीठावर, सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Santosh Shinde official YouTube channel असेल, Santosh Shinde official Instagram असेल किंवा Santosh Shinde Sambhaji Brigade Maharashtra Facebook page असेल, आपली इतरही युट्यूब आणि फेसबुकची सगळी पेज फॉलो करा, सबस्क्राईब करा. चर्चा झाली पाहिजे, मुद्दा गंभीर आहे. व्हॉट्सअप चॅनल सुद्धा Santosh Shinde ऑफिशियल फॉलो करायला विसरू नका. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? औरंग्याच्या कबरीमुळे महाराष्ट्र पेटू शकतो आणि भाजपच्या वाचाळवीरांनी कितीही वाईट बोललं तरी हिंदुत्ववाद्यांच्या संवेदना सुद्धा हलत नाही, जाग्या होत नाही. आता कुठे आहेत विश्व हिंदू परिषद, बजरंग दलवाले? का त्या प्रदीप पुरोहित बद्दल, भाजपच्या खासदाराबद्दल निषेध करत नाहीत, त्याला अटक करण्याची भाषा करत नाही, त्याचे का पुतळे जाळत नाहीत? माझा थेट सवाल आहे. प्रदीप रावत तुमच्या विचारधारेचा आहे, तो संघाचा आहे, तो सनातनी मनुवादी विचाराचा आहे, म्हणून तुम्ही सगळे भाजपवाले किंवा सनातनी गप्प बसणार आहात का? माझा थेट प्रश्न आहे सगळ्या हिंदुत्ववाद्यांना आणि संपूर्ण महाराष्ट्राला सुद्धा. सो कॉल्ड पुरोगामी सुद्धा कुठल्याही बिळात जाऊन बसले, निषेध करायला ते तयार नसतात. ते फक्त सत्तेवर यायच्या अगोदर फक्त पुरोगामी होतात. सत्ता नाही आले की ती छुपे आणि घरात बसणारे घरघुशे पुरोगामी होतात का? हा माझा थेट सवाल आहे. कारण तुम्ही महत्वाच्या वेळेस गप्प बसलेले असता, हा माझा थेट प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवराय आपला राजा हा सगळ्या जाती धर्मासाठी प्रेरणास्थान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसोबत मोदी साहेबांची तुलना करणं, मागच्या जन्मी मोदीच शिवाजी महाराज होते, शिवाजी महाराज या जन्मात आता मोदी साहेबांच्या रूपाने जन्माला आले असं म्हणणं सहन होतंय का तुम्हाला?
आत्ताचे राज्यकर्ते किती पाप करतात, किती घाणेरड्या गोष्टी करतात, काय काय करतात सत्तेवर बसण्यासाठी. शिवाजी महाराजांनी ते काही केलंय का? तुलना कशी होऊ शकते? त्या पुरोहितची वैचारिक दरिद्री ही स्पष्ट दिसून येते, परंतु एकाच विचारांच्या भट्टीतले हे वेगळे वेगळे मुंगळे वारंवार का वळवळ करतात, का विखारी विष पेरतात, याच्याबद्दल आम्ही विचार करणार आहोत की नाही? आणि जे धार्मिक विद्वेषाचं राजकारण करायचं असेल, आता औरंग्याची कबर सगळ्यात मोठा टार्गेटचा मुद्दा आहे. भाजपच्या प्रभावित पुरोहितवर हिंदुत्ववाद्यांची बोलण्याची हिंमत आहे का? माझा थेट सवाल आहे. संभाजी ब्रिगेडची तर मान्य मुख्यमंत्र्यांना मागणीच आहे. मान्य मुख्यमंत्री महोदय, तुम्ही महाराष्ट्राचे मायबाप सरकार आहात. तुम्ही कुठल्या विचारधारेचे आहात, कोण आहात हे थोडं बाजूला ठेवा. तुम्हाला सगळे सारखे असतात. औरंग्याच्या कबरीचं संरक्षण करण्याची तुमची इच्छा नाही, तुम्ही दाखवून दिलं. मग प्रदीप पुरोहितचं संरक्षण करणार का, याचं उत्तर महाराष्ट्राला मिळालं पाहिजे. संभाजी ब्रिगेडची थेट पुरोहितांवर गुन्हा दाखल सरकारने करावा अशी मागणी आहे. देवेंद्र फडणवीस करणार का? बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, सगळे हिंदुत्ववादी कार्यकर्ते, प्रदीप पुरोहित, प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर, सगळे वाचाळवीरांना कठोर शासन झालं पाहिजे. त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा, राष्ट्रपुरुषाच्या बदनामी केल्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यासाठी पेटून उठणार का? ज्या कोरटकरला पोलीस संरक्षण होतं त्या चौकटीतून कोरटकर पळून गेला. कोण वाचवताय शिवद्रोह्यांना, याचं उत्तर फडणवीस साहेब महाराष्ट्राला मिळणार का? आणि जर सगळे मूग गिळून गप्प बसणार असतील, लक्षात ठेवा, जे काही धार्मिक वाद महाराष्ट्रामध्ये लावले जात आहेत, जे जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये विष कालवण्याचा प्रयत्न होतोय संबंधित मंत्र्यांकडून, त्यांच्यापासून आणि त्यांच्या वक्तव्यापासून सावध राहा. माझा एकनाथ शिंदे साहेबांना थेट सवाल आहे, कबरीबद्दल तुम्हाला प्रचंड राग आहे, कोरटकर का पकडू शकत नाहीत, उत्तर द्या. प्रदीप पुरोहित याच्यावर महाराष्ट्र सरकार गुन्हा दाखल करून त्याच्या मुसक्या आवळणार का? शिंदे साहेबांनी उत्तर द्यावं.
अन्यथा तुम्ही सगळे स्वार्थी धर्मांध राजकारण करतात, गप्प बसलात तर असं महाराष्ट्राला 100% वाटेल, हे मी या माध्यमातून सांगतो. मित्रांनो, तुमच्या कमेंट, तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त शेअर करा. प्रत्येक शिवद्रोही हा एकाच पक्षाचा आणि एकाच विचाराचा, जातीचा का आहे याचा विचार करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.